ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महापालिका आरक्षण फेर सोडतीत बारा जागांची अदलाबदली, नवी राजकीय समीकरणे होणार. महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अवघ्या आठवड्याभरापूर्वी जाहीर झालेल्या आरक्षणात सोमवारी महत्त्वाचा फेरबदल करण्यात आला. तब्बल बारा जागांमध्ये झालेल्या बदलामुळे अनेक नाराज इच्छुकांमध्ये नव्या आशेची लहर पसरली आहे, तर काहींच्या नाराजीला ऊत आला आहे.
महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोडतीत सहा जागा अनुसूचित जाती, सतरा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि बेचाळीस खुल्या जागांसाठी निश्चित करण्यात आला. यापैकी तेहतीस जागा महिला उमेदवारांसाठी राखीव आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या अचानक आलेल्या आदेशानुसार ओबीसी सर्वसाधारण, ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी नवी सोडत घेण्यात आली. सतरा नोव्हेंबरला घोरपडे नाट्यगृहात पार पडलेल्या या सोडतीत एस सी, एस टी व मागास प्रवर्गातील आरक्षणात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. नव्याने जाहीर केलेल्या फेरबदलात प्रभाग दोन, पाच, सात, अकरा, बारा आणि चौदामध्ये महत्त्वाच्या जागांची अदलाबदल झाली आहे. या नव्या आरक्षणाचे प्रारूप एकोणीस नोव्हेंबरला जाहीर होणार असून हरकतीसाठी पंचवीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या फेरबदलामुळे येणाऱ्या निवडणुकीची समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलण्याची चिन्हे असून स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे होणार आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.